नमस्कार, मी ज्योतिर्विद नरेंद्र जोशी. Jyotish Tarankit हे चॅनलच्या माध्यमातून आज आपण शेवटची रास मीन रास या राशीविषयी जानेवारी 2024 हा महिना कसा जाणार आहे या संदर्भातील राशीफल पाहणार आहोत. एकंदरीतच जानेवारी महिन्यात हितशत्रूंचं आपण निर्दलन केल्याने, त्यांना पराभूत केल्याने अनेक आपली कामे मार्गी लागतील. तर आजवळच्या व्यक्तींचा या महिन्यात आपल्याला अतिशय हातभार मदत लागणार आहे आणि त्यामुळेच आपला व्यवसाय अतिशय तेजीच येणार आहे. एखादे कोर्ट प्रकरण बरेच दिवस जे काही आपले चालू होते त्या संदर्भातील निर्णय आपल्या बाजूने लागल्याने निश्चितपणे आपल्याला या महिन्यात दिलासा मिळेल. तर नोकरीतील कामाचा ताण कमी झाल्याने कामात गती येईल. काही व्यक्तींना प्रमोशन आणि बदलीचे योग संभवतात. तर काही व्यक्तींच्या नोकरीच्या संदर्भातील कामे मार्गी लागतील. पगारवाढ निश्चितपणे मनाप्रमाणे होईल आणि आपल्या कामाचं चीज या महिन्यात निश्चितपणे होणार आहे. सर्व बाजू ऐकूनच निर्णय आपल्याला या महिन्यात घ्यावा लागणार आहे. तर अपुऱ्या आणि चुकीच्या माहितीच्या आधारे घेतलेला निर्णय आपल्या अंगलट येण्याची अधिक शक्यता आहे. नव्याने कोणालाही आपण या महिन्यात कर्जाच्या प्रकरणातून जामीन राहू नये. परदेशी जाण्याचे स्वप्न आपले या महिन्यात लांबणीवर पडेल. तर अनेकांच्या तीर्थयात्रेचे स्वप्न देखील लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. काहींच्या खर्चावरील नियंत्रण सुटल्याने एकंदरीतच या महिन्यात नुकसान सोसावे लागू शकते. त्यामुळे नियोजित जे आपले प्रोजेक्ट होते ते रेंगाळण्याची मात्र शक्यता नाकारता येत नाही आहे. हे होतं मीन राशीचं राशीफल. जानेवारी 2024 हा महिना कसा जाईल या संदर्भातील 12 राशींपैकी शेवटची रास. पुढच्या वेळी भेटूया पुढच्या व्हिडिओच्या वेळी. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.